श्री क्षेत्र भगवान गडावर राजकारण करणाऱ्यांनी हे प्रकार बंद करावेत, गडाचे पावित्र्य आणि भगवान गडाचे विचार जपावेत, दोन्ही पक्षांनी याचा विचार करून समोपचाराची भूमिका घ्यावी, भक्तांना वेठीस धरून राजकारण करणे बंद करावे अशी मागणी पाथर्डी येथील राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस प्रताप बबनराव ढाकणे यांनी केली आहे.
श्री क्षेत्र भगवान गडावर राजकारण करणाऱ्यांनी हे प्रकार बंद करावेत, गडाचे पावित्र्य आणि भगवान बाबांचे विचार जपावेत, दोन्ही पक्षांनी हाच विचार करून समोपचाराची भूमिका घ्यावी, भक्तांना वेठीस धरून राजकारण करणे बंद करावे अशी मागणी पाथर्डी येथील राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः 8 दिवसात भगवानगडाच्या दसऱ्याच्या मेळाव्याच्या निमित्तानं नको असलेलं वादंग निर्माण झालंय आणि म्हणून या ठिकाणी भाविक मंडळी ही मोठी संभ्रमात पडलेली आहेत. याच्यामध्ये विश्वस्त मंडळांनी निर्णय घेतला का घेतला ही त्यांची भूमिका त्यांना माहीत. आम्ही या ठिकाणी मेळावा घेऊन भाषण करणारच ही भूमिका एका वर्गाने घेतली, ती का घेतली ही त्यांनाच माहीत. परंतु माझ्यासारख्या अनेकांना प्रश्न मात्र हा पडतो की ज्या भगवान बाबांनी आपल्या संपूर्ण हयातीमध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून डोंगर खोऱ्यातल्या माणसाला माणूस म्हणून घडवलं आणि जेवढं धार्मिक कार्य केलं त्याच्यापेक्षा एक क्रांतिकारक कार्य त्या काळामध्ये त्यांनी त्या डोंगरपट्ट्यात केलं आणि ते म्हणजे त्यातल्या अज्ञानी अडाणी समाजाला, शेतकरी वर्गाला त्यांनी अक्षरशः सक्तीनं जबरीनं शिक्षणाकडं नेलं आणि शिक्षणाच्या मुळेच स्वतः भगवान बाबांनी विद्यालय काढले आणि त्यामुळेच त्या डोंगरपट्ट्यातला माणूस शिकला, सवरला आणि प्रगतीकडे वाटचाल करू लागला. इतक्या मोठ्या विचारसरणीच्या महंत वैकुंठवासी भगवान बाबांनी जो विचारसरणी आपल्या कार्यातनं निर्माण केली त्याच विचारसरणीचा पराभव आज ह्या सगळ्या मंडळींना करायचे की काय असं वाटतं.
प्रताप ढाकणे हे माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री बबनराव ढाकणे यांचे चिरंजीव. बबनराव ढाकणे हे सुरुवातीपासून भगवानगडाच्या व्यवस्थेसाठी हातभार लावत, पण मुंडे ढाकणे वादात त्यांना धक्काबुक्की करण्यात आली. त्यावेळीपासून दसऱ्याच्या दिवशी राजकीय व्यक्तींच्या वावराला आणि गडावरील मेळाव्यांना त्यांनी विरोध केला.
आणि दुर्दैवानं हा कोणाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न केला गेला कुणी पण ते अत्यंत चुकीचा आहे.
भगवानगड आणि भगवान बाबाच्या प्रतिष्ठेपेक्षा कोणाचीही प्रतिष्ठा मोठी नाही आणि कदापिही कधी असू शकत नाही. आणि म्हणून भगवानगडाच्या आणि भगवान बाबाच्या प्रतिष्ठेला धक्का बसेल असं कृत्य कोणाकडनंही दसऱ्याच्या दिवशी घडू नये अशी सारखी भावना आमच्या सारख्यांच्या मनामध्ये आहे. खरं तर ह्या दोन्ही पक्षांनी, दोन्ही बाजूंनी आपापल्या जबाबदारीनं वागलं पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी भाविकाला निर्धोकपणानं भीती न बाळगता दर्शन घेता आलं पाहिजे आणि कुठला प्रकार आपल्या लोकांकडून घडणार नाही याची जबाबदारी दोघांनी घेतली पाहिजे. अन्यथा उद्या दुर्दैवानं जर काही घडलं, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर भविष्यात जे प्रश्न निर्माण होतील त्या प्रश्नांना जबाबदार कोण असणार, त्या प्रश्नांचं उत्तर कोण देणार, हा सगळ्यात मोठा सवाल आज सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आमच्यासारख्याला वाटतं की प्रतिष्ठेचा बाऊ न करता हा विषय संपला पाहिजे. अन्यथा भगवान बाबांनी जे आपल्या आयुष्यामध्ये जे विचारसरणी सांभाळली, ज्या विचारसरणीतनं काम केलं त्या विचारसरणीला फार मोठा धक्का ह्या घटनेत बसू शकतो आणि तसं घडलं तर येणारा काळ कोणालाही माफ करणार नाही, मग त्याच्यामध्ये कोणीही असो. आणि शेवटी ईश्वराचा भक्त, संतांचा भक्त हा लहान मोठा नसतो, डावा उजवा नसतो, सगळे भक्त हे एका रेषेवरती समान असतात. आणि म्हणून मागं काय घडलं, कशामुळं आता काय घडतं, या सगळ्या गोष्टीचा विचार न करता जे आहे त्याला सामोरं शांततेने कसं जाता येईल, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कसा निर्माण होणार नाही, ही जबाबदारी आपापल्या प्रत्येकाने घेतली पाहिजे. अन्यथा ही जबाबदारी घेतली नाही तर त्याची उत्तरं त्यांना भविष्यात देणं अवघड आहे असं माझ्यासारख्याला वाटतं.
प्रताप ढाकणे हे एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक होते. भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष होते. भगवान गडावरील प्रत्येक दसरा मेळाव्याचे प्रास्ताविक ते करत, पण भाजपला आणि मुंडे यांना सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांनी भगवान गडावर दसऱ्याच्या दिवशी जाणे बंद केले. आता भगवान गडाला धरून जे आरोप प्रत्यारोपाचे राजकारण सुरू आहे आणि महंत तसेच पंकजा यांच्या ऑडिओ क्लिपमधील संवादातून ज्या पद्धतीने भाषा वापरली जाते त्यातून गड बदनाम होत असून दसऱ्याच्या दिवशी होणारा संघर्ष टळण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र बसून निर्णय घेण्याचा सल्ला त्यांनी यावेळी दिलाय.
दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. ज्या ऑडिओ क्लिप्स व्हायरल झालेल्या आहेत, मी स्वतः टीव्हीवरती पाहिल्यात, ऐकल्यात, वृत्तपत्रात नाही वाचल्यात.
आता त्या खऱ्या का खोट्या आहेत हे तज्ज्ञ लोक सांगतील, परंतु त्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी ज्या पद्धतीने वाक्यरचना केल्या गेल्या त्या दुर्दैवी आहेत. एका क्लिपमध्ये या राज्याच्या आदरणीय मंत्री महोदया की ज्या कॅबिनेट आहेत, अत्यंत जबाबदार आहेत, त्यांची वाक्य ही खऱ्या अर्थानं त्या पदाला प्रतिष्ठित नसणारी आहेत, बाधक आहेत आणि राज्याच्या एकूण शासनाला काही प्रश्न त्याच्यातनं निर्माण झालेले उत्तर देणं जड आहे. दुसऱ्याही ऑडिओ क्लिपमध्ये जी भाषा वापरली महंताकडनं तीही फार तितकी चांगली आहे, परंतु शास्त्रींनी महंतांनी त्या ऑडिओ क्लिपची जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खुलासाही केला की ही भाषा मी का वापरली, त्याच्यातनं त्यांनी स्पष्टीकरणही दिलेलं आहे. परंतु जे एकूण चाललेलं आहे ते समाज मनाला न पटणारं चाललेलं आहे. 1951 साली भगवान बाबा तिथं आले आणि 52 साली त्या ठिकाणी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते त्यावेळेसचे माजी विधानसभेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय बाळासाहेब भारदे अशा अनेक सहजानंदी भारती काँग्रेसचे त्यावेळेचे नेते ह्या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये भगवान गडाचा स्थापना झाली आणि त्याच वेळेस भगवान विद्यालयाचंही उद्घाटन झालं. परंतु तेव्हापासून भगवान बाबाच्या हयातीमध्ये आणि त्यानंतर तुमच्या भीमसिंग महाराजांच्या हयातीमध्ये 1994 सालापर्यंत त्या ठिकाणी फक्त लोक येत, दर्शन घेत, सोनं दिलं जायचं, घेतलं जायचं, संवाद व्हायचा आणि गुरुमंत्र घेऊन तिथून निघायचं, असंच त्या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. परंतु 93-94 नंतर त्या कार्यक्रमाचं स्वरूप बदलून त्या ठिकाणी राजकीय नेते यायला लागले आणि त्या ठिकाणी भाषणं सुरुवात झाली, असा तो त्यातला इतिहास आहे.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.